नमस्कार. बंद करा.
बंद करा.
नमस्कार. झाला आणि सरांचा संपर्क होत असताना हे आयुष्य आहे आणि हा प्रवास आहे. ह्या प्रवासात आणखीन एका चांगल्या व्यक्तीची, एका चांगल्या गुरुची, एका चांगल्या मित्राची, एका चांगल्या सल्लागाराची आज या ठिकाणी आणखीन भर पडली. त्याचा एक मोठा आनंद या ठिकाणी आहे मला. सर, प्रत्येकजणच घेतात, पण घेतात तेवढं देत नाहीत. पण आज गेलेलं काय वाईट नाही, आम्ही आज पेरले आणि ते नक्कीच भविष्यात आमच्या प्रगतीच्या रूपाने नक्कीच उगवणार आहे, इतकाच आशावाद इथं व्यक्त करतो. आणि खरंच या ठिकाणी सर आम्ही आंदोलन करतोय आणि आमचं जास्त म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाबरोबर, मग ती पोलीस असतील, यांच्याबरोबर समोर वादविवाद होतात आणि वादविवाद होत असताना आम्ही कोणत्याही परिणामांची पर्वा करत नाही. आणि सामाजिक चळवळीत काम करत असताना आज माझं 37 वय आहे, आजच्या घडीला एकही केस माझ्यावर नाही. याचं कारण काय आहे? अभ्यास. आणि ती चौकट सोडून आजपर्यंत विद्यार्थी दशेत असताना किंवा आता सामाजिक चळवळीत असताना माझ्या किंवा माझ्या एकाही कार्यकर्त्यावर केस नाही. म्हणजे मला थोडक्यात काय सांगायचं, आपण इथं बरेच दिवस थांबलो, निदान ठीक आहे, आपल्याला काय कमी जास्त प्रत्येकजण शिकायला आला इथं, प्रत्येकाकडे काय तर कमी जास्त गुणदोष आहे. पण सरांनी जे सांगितलंय सगळ्यांना मी या ठिकाणी आभार मानतोय. आणि आभार मानत असताना सर कसा आहे, एक प्रवास असतोय आयुष्याचा. मी काल पण बोललोय, आयुष्याचा प्रवास हा परतीचा प्रवास नाही. म्हणजे मी जन्मलोय, माझं वय 37 आहे, परत मी जाऊ शकत नाही परत 36, 35, 34, 33. पण एक प्रवास असा आहे, तो प्रवास सर आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आपल्या माध्यमातून इथून पुढच्या काळात पण तो प्रवास आम्हाला आपल्यासोबत घालवायचा आहे. नक्कीच कदाचित माझ्या डोक्यात असा पण मानस आला की तुमची एक बॅच कोल्हापुरात माझ्यामार्फतच लावली जाईल. आणि कसं आहे सर, आपण जे देताय ते खूप मोठं ज्ञानाचं दान आहे आणि हे ज्ञान आयुष्यात कधी कुणाला कुठे उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. आणि आपण जे मला मार्गदर्शन केलात नक्कीच त्यात मी खरोखरच त्यात माझी प्रगती करेनच. आणि ह्या डाईसला, ह्या माईकला, ह्या हॉलला आपल्याला इथून पुढच्या काळात नक्कीच मिस करेन. आणि खरोखर सर, एक ही सगळी व्यक्ती आहेत, पण ह्या व्यक्तींना जोडणारा एकमेव कडी म्हणजे तुम्ही आहे सर. आणि हां.
खरोखर सर, नक्कीच हाय अशी बैठक माझ्या माध्यमातून कोल्हापुरात मी एक दिवस तुम्हाला बोलवीन, सगळ्यांचा वेळ घेऊन. एक दिवस माझ्यासाठी नक्की वेळ द्या आणि त्या ठिकाणी या. आपण सगळेजण बसू, खाऊ, पिऊ आणि मस्तपैकी मजा करू. परत एकदा नवीन प्रवासाला सुरुवात करू. प्रत्येकाच्या आयुष्यात एक नवीन ध्येय गाठून प्रत्येकजण प्रगतीच्या मार्गावर जाऊ. जी जी अडचणीत आहेत त्यांना आपण अडचणीतनं मदत करू आणि हे जीवन एकदाच आहे, प्रत्येकाला आपण मदत करत राहू. जे अडचणीत असतील त्यांना पण मदत करू आणि जे जे मानसिक ताणतणावामध्ये पण असतील त्यांना पण मदत करू. जिथं जिथं जाल, प्रत्येक पावलोपावली प्रत्येक जणांची अडचण आहे, तिथं आपण मदत करत राहू. एवढंच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि खरोखर धन्यवाद देतो आणि मी थांबतो.